आपण आत्ता वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये आहोत आणि आत्ता जस्ट बकासूर आणि लखननं गट पास केलाय. बनसोडे सर आहेत आपल्यासमोर. सर नमस्कार.
नमस्कार.
काय आज स्वतः बक्याला घेऊन येत होता, गट पास केल्यानंतर परत स्वतःच गाडीतून उतरवला, काय काय वेगळं पण काय जाणवतंय आज?
नाही, बऱ्याच जणांच्या थोड्याशा वेगळ्या कमेंट येत होत्या, म्हणून म्हणलं सगळ्यांना सांगावं जावं, आम्ही कुठं गेलेलो नाही, इथंच आहे आम्ही अजून.
हा हा. आणि एक प्रकारे चेहऱ्यावरती आनंद स्पष्टपणे दिसतोय, कारण तुमची पण इच्छा होती का म्हणजे बक्याला बाबा बक्या जिंकल्यानंतर त्याला कासऱ्याला धरून आणावं वगैरे असं काय?
असं काय नाही, नेहमी आम्ही कायम ते करतो, पण बऱ्याच जणांच्या बरेच जण कमेंट होत्या की बकासूर कायम 2 नंबरच्या बैलात पळतोय.
हा.
सगळ्यांना आज दाखवायचं होतं की बाबा नाही काय नाही, आपण पळू शकतो एका नंबरच्या पायऱ्यामध्ये.
बर.
म्हणून आज चांगले पैरे हॅट्रिक करायचं आम्हाला थोडीशी आमची बी इच्छा आहे हॅट्रिक करायची, म्हणून आज लखन आणि बकासूरचा पायरा केला.
त्याची एक खासियत आहे, नवीन बैलांना उजेडात काढतोच, पण तुम्हाला पण वाटतं का कधीतरी बाबा की टॉपचे पैरे आपण पण करूयात, कारण गुलाल महत्वाचा सगळ्यांनाच महत्वाचा असतोय.
नाही, काय होतं माहिती आहे का, जेव्हा टॉपच्या पायऱ्यामध्ये पळतो तेव्हा समोर जो टॉप असतो त्याला जास्त म्हणजे गुलाल झाला, बाबा आज गुलाल एक नंबर केला, त्याच्या चेहऱ्यावरती एवढा मोठा आनंद नसतो. पण एक सर्वसामान्य बैलगाडी मालकाच्या जे जर गुलाल झाला तर त्याला फार मोठा आनंद असतो, त्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळं हे आनंद असतो, समाधान असते त्याच्या चेहऱ्यावर.
समाधान असते. काल एक फोटो पाहिला, ज्योतिबा देवाला काल कोल्हापूरला गेलेला, एक मानाचं देवस्थान आहे आणि आशीर्वाद पण बकासूरवर भरपूर राहतील म्हणावं लागेल. काय सांग?
नाही, बकासूर जिथं जिथं जातो नाही तिथं प्रत्येक भागातल्या देव देव हे आहेत, ते देवाला जातोच बैल. मग आमच्या भागातला म्हणजे मी जिथं राहतो आमच्या भागातला दख्खनचा राजा ज्योतिबा ज्योतिबा राहिला होता. पण आम्ही काल 9 वर्षाच्या शुभमुहूर्तावर आपल्या ज्योतिबाला गेलो काल.
आतापर्यंत सर्व अपेक्षा पूर्ण करत आलाय. गुढीपाडवा झाला, आता नवीन वर्ष आपलं मराठी नवीन वर्ष सुरू झालं, काय अपेक्षा असणार आहे या नवीन वर्षाचा आणि काय संकल्प केलाय?
नाही काय नाही, 2 नंबरचे ज्यांना खरंच गुलालाची अपेक्षा आहे, ज्यांचे बैल पळतात ते अंधारात आहेत, त्यांना उजेडात काढायचं एवढा संकल्पना आम्ही बांधल्या.
हा, तेवढं फक्त फक्त आता सर्व अपेक्षा पूर्ण केलेल्या, आता फक्त हा.
नाही, कुठली अपेक्षा राहिलेली नाही, कुठलं काय आता कुठलंच काय राहिलेलं नाही. फक्त आता इथून पुढच्या ज्या नंदी पळत आहेत अंधारात आहेत त्यांना उजेडात आणायचं एवढंच आता इथून पुढं ध्येय.
आणि सर मेन म्हणजे घाटावर तर चांगला पळ दाखवतोच बकासूर, पण यावेळेस विशेष म्हणजे मुंबईला एक दोन शर्यती झाल्या, तिथं पण विजय प्राप्त केला. जरा थोडंसं मुंबईचं जरा गणित जरा बिघडत होतं किंवा काहीतरी थोड्याफार चुका होत होत्या, परंतु या वेळेस सगळंच बदलून गेलं आणि विशेष नाही म्हणजे जिंकला बकासूर.
मुंबईला हा बैल सचिन सर घर त्यांच्या नावानं पळतो. गेल्या शेटचं जरा लक्ष नव्हतं, यंदा शेटने जातण्याशी लक्ष घातलंय, शेट स्वतः सगळं करतायत, त्यामुळं हे यश पदरी पडतंय.
आणि बकासूर आणि शेराची जोडी पाहिली मला वाटते त्या दिवशी, काय सांगाल त्या जोडीबद्दल? कारण मला वाटते घाटात पण ती जोडी चांगली पळू शकते ज्या अर्थानं स्पीड लागले.
नाही, तो बैलसुद्धा तिकडे MP मध्ये चांगलाच पळतो.
आणि त्याच्या मथुरबरोबर बैल पळाला होता, बघितलेला म्हणजे आपल्याला बैल चालतो ह्यो. त्यावेळी पळाला, जोडी चांगलीच पळाली. तो बी चांगला पळाला, बकासूर चांगला पळाला आणि मैत्री एखादी शर्यत झाली आणि ती शर्यत जिंकली.
आणि सर, विशेष म्हणजे काल रात्री जोरात पाऊस झालाय कराडमध्ये, मैदानात पण जास्त पाऊस नाही दिसला म्हणजे आज.
कराडमध्ये होता पाऊस, रात्री खूप जोरात पाऊस पडला कराडमध्ये, पण या भागा वडगाव भागात थोडासा पाऊस कमी आहे. आणि यात्रा कंपनीने सांगितलं की बाबा मैदान 100% होईल, पण इथं बघा काय एवढा पाऊस नाही, त्यामुळे चालू आहे मैदान. पण आत्ता बी वातावरण इतकं तंग आहे की पाऊस केव्हा येऊ शकतो.
तुमचे स्वतः पण घरी बैल आहेत, बरोबर? बैलगाडी मालक, समालोचक आणि नियोजन करते, समन्वय कसं जुळवून घेता काय?
जिथं ज्या दिवशी तिथं आहे तिथं तिथं त्या कामाची प्रामाणिक राहणे त्या दिवशी.
हा.
ज्या दिवशी आपल्या जबाबदारी कुठल्या अंगावर येईल त्या दिवशी ती प्रामाणिकपणे पार पाडायची.
सर, कमेंट थोड्याफार येतात काही, त्यावेळेस वाईट वाटतं का असं म्हणजे काय म्हणजे काय?
नाही, काय नाही, कमेंट कोण करतं? ज्यांना काम नाही धंदा नाही ते कमेंट करतात.
हा.
ज्याला बुद्धी आहे, ज्याला हे ते त्यांना सगळ्यांना माहिती आहे की बाबा कुठली गोष्ट काय असते, ते कमेंट कधी करत नाहीत. ज्यांना काम नाही धंदा नाही, त्यांच्याकडे सपोर्ट नाही, ते कमेंट करतात.
आणि मला वाटते लखन आणि बकासूरची जोडी पेडगाव मैदानाची प्रथम क्रमांकाची मानकरी आहे. काय वैशिष्ट्य जाणवतात या जोडीचे?
पेडगावला एक नंबर केला आहे, दोन दुसरा परत मुळशीला एक नंबर केला आहे, आज तिसरी हॅट्रिक.
लय जोशमध्ये आता जस्ट मॅट ही झाली.
हॅट्रिकच्या हिशोबानं
हा.
नाही, बैला 4-5 वेळा गॅपवरच आहे, बैल बसूनच आहे, त्यामुळे बैल थोडासा मस्ती करतोय,
हा, फ्रेश आहे एकदम.
फ्रेश आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमी आणि फायनल साठी. धन्यवाद.
धन्यवाद.